आपले T N T न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
देव परतले मंदिरी, श्रीं'ची उत्सवमूर्ती आज नारायण स्वामी मंदिरात. कृष्णा पंचगंगेच्या महापुराचे पाणी ओसरल्याने श्री दत्त महाराजांची उत्सवमूर्ती अमाप उत्साहासह पुन्हा नारायण स्वामी मंदिरात आणण्यात आली. गुरुपदांच्या सुमधुर गायनात, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात सवाद्य मिरवणुकीसह देव पुन्हा मंदिरी परतले आहेत. महापूर सदृश परिस्थितीमुळे प्रथमतः नारायण स्वामी मंदिर, त्यानंतर टेंबेस्वामी मठात उत्सवमूर्ती ठेवण्यात आली होती. मात्र पाण्याच्या पातळीत सातत्याने वाढ झाल्याने व टेंबेस्वामी मठालाही पुराचा विळखा बसल्याने श्रीं'ची उत्सवमूर्ती मानकरी पुजारी दिगंबर खातेदार यांच्या घरी अठ्ठावीस जुलैच्या पहाटे आणण्यात आली होती. गेल्या अकरा दिवसांपासून खातेदार पुजारी यांच्या घरी ब्रह्मवृंदाकडून सेवा करवून व भक्तांना दर्शन देऊन उत्सवमूर्ती पुन्हा मूळस्थानी म्हणजे नारायण स्वामी मंदिरात आली आहे. यावेळी मार्गावर सुवासिनींनी श्रींच्या उत्सवमूर्तीचे औक्षण करण्यासाठी गर्दी केली होती. रस्त्यावर रांगोळ्यांची आरास व ठिकठिकाणी फुलांच्या उधळणीमुळे वातावरण भक्तिमय बनले होते. पावसाच्या विश्रांती व धरणातील कमी झालेल्या विसर्गामुळे पाण्याच्या पातळीत मोठी घट होताना दिसत आहे. व्यापारी पेठेतून पाणी आता पुन्हा पात्राकडे परतू लागले असून मंदिराचा गोलाकार सभामंडप दिसू लागला आहे. पाणी उतरण्याचा वेग जर असाच राहिला तर येत्या दोन दिवसात मुख्य मंदिर दर्शनासाठी खुले होण्याची शक्यता आहे. काकड आरती, महापूजा, धूप दीप आरती, इंदुकोटी आदी नित्य कार्यक्रम नारायण स्वामी मंदिरात पुन्हा संपन्न होणार असल्याची माहिती श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त देवसंस्थानतर्फे देण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी T N T न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.